काय शिकायलो? झटपट इंग्रजी वाचन शिका या भागामध्ये आपण कोणत्याही शब्दाचं स्पेलिंग तयार करायला शिकायला लागलो. त्याच्यामध्ये काल आपण काय घेतलं होतं? अकारांत शब्दांचे स्पेलिंग तयार करायला घेतल्या होत्या. तर जवळजवळ सर्व मुलांना यायला लागल्या. आज तप वह्या तपासल्यावर सगळ्या मुलांनी लिहिले. फक्त काय एक दोघांनी काय केलंय, पहि ना कोणत्याही नावाचं स्पेलिंग लिहिताना पहिला अक्षर तो कॅपिटल काढायला सांगितले. मी सांगितले की नाही? मुलांचं नाव, मुलीचं नाव, फुलांचं नाव, देशाचं नाव, नद्यांचं नाव, कोण कशाचंही नाव आपण स्पेलिंग तयार करताना ते कॅपिटलमध्ये लिहिलं पाहिजे. पहिलं अक्षर, जी मोठी अक्षरं असतात त्याला कॅपिटल अक्षर म्हणायचं आणि स्मॉल लहान अक्षरांना स्मॉल लेटर्स म्हणायचं. तर बघा, काल जे विद्यार्थी नव्हते तुम्ही, तर अ अ ला काय वापरायचे रे? ए वापरायचे, ए वापरायचे. मग जर एखादा साधा अकारांत शब्द असेल तर पहिल्या आधी सुरुवातीला मध्ये कुठेही जर साधा अक्षर आला असेल तर त्याच्या पुढे ए वापरायला सांगितलंय तुम्हाला, कारण का त्याच्यात अ लपलेला असतो. आणि शेवटी जर साधा अक्षर आलं तर अ वापरायचा नाही, कारण ते शेवटचं अक्षर पूर्ण अक्षर नसतं, त्याचा उच्चार पूर्ण नसतो, त्याच्यात अ नसतो, म्हणून तिथे ए वापरायचं नाही.
नाही.
मग आज आपल्याला आ आ म्हणजे काना, काना असलेले आपल्याला शब्दांचं स्पेलिंग तयार करायला शिकायचे.
काना.
मग आला कोणतं अक्षर आहे रे? ए.
ए.
आ म्हणजेच काना, लक्षात ठेवायचं. हा का
सांग.
मी शब्दच काय सुरू केले नाहीत की.
मॅडम, मी शब्द सांगू एक?
हा, आ म्हणजेच काय? काना, आणि काना म्हणजेच आ, लक्षात ठेवायचं.
मी सांग. मॅडम, मी शब्द सांगू.
अरे मी सुरूच केलं नाही, तुम्ही का गडबड करता की?
सुरू केलं मी.
हा सांगा तर एक म काना काना असलेला शब्द सांगायचं, नाव सांगायचं.
राम.
हा बघा, राम. सगळ्यांनी लक्ष द्या.
आरे.
हा बघा, र चा काय रे? आर.
आरे.
र चा R, आणि ह्या काना म्हणजे आ असतो, मग कानाचा काय येणार?
R. A.
A, R A M.
M.
रामचं स्पेलिंग काय झालं? R A M.
R A M.
कालचा नियम लक्षात ठेवायचा, शेवटी जर अकारांत शब्द अक्षर असेल तर ए वापरायचा नाही, नाहीतर रामा होते मग ते. आता मी रामाचं लिहून मग इथे रामाचं पण लिहून दाखवते तुम्हाला स्पेलिंग. हे रामा आणि हे वरचं काय आहे? राम. रामचं काय झालं स्पेलिंग? आर ए एम. आणि ह्या रामाचं काय बघा, R A M A.
R A R A M A R A M.
आता इथे शेवटी काना आलाय, मग कानाचा काय लिहायचा?
A.
ए लिहायचा. मग रामाचं स्पेलिंग काय झालं? आर ए एम ए. आणि तू सांग स्पेलिंग.
काका.
काका.
K K A
बघा, का का हा के ए के ए, हा काका, छान.
K K.
के ए के ए. हा, नाव सांगायचे मग, नाव सांगा, नाव सांगा ना मुलांचं, मुलींचं नाव, आडनाव.
मामा. M A
हा एम ए,
M A
हा एम ए एम ए, बरोबर आहे. बघा, माचा एम ए आणि ह्या माचा एम ए, मामा.
M A.
हा ला ला.
Lala.
हा हा एल ए, हा एल ए.
L A L A.
हा बसा का नाही, नाव नाव सांग.
Kamala Kamala.
हा अरे सोपं सोपंच घेतलं सगळे.
बाबा.
हम्म?
दादा.
बाबा. हा
दादा दादा.
थांबा, एक झालं का? बी ए बी ए.
बी.
बघा, बाचा बी ए, बी बाचा बी.
दादा.
हा नाव सांगतेस का? हा सांग.
दादा. भोसले दीपिका विश्वंभर.
तुझं नाही का नाव सांगायचं? आपण कानाचे स्पेलिंग शिकायला लागलो. कशाचे स्पेलिंग शिकायला लागलो?
काना.
काना असलेले स्पेलिंग, म्हणजे त्या शब्दामध्ये साधा अक्षर आणि काना एवढंच आलं पाहिजे, अशा नाव नाव सांगा तुम्ही. तर बघा, भारत, भा र त. बघा, भाला काय येते रे? लक्ष कुठे आहे?
B B B
हा भा, हा बी एच ए, र ला ए आणि त ला T.
T. Madam.
बघा, B H A R A T. बघा, एक लक्ष द्या. भाला गौरी, भाला बी एच ए, र मध्ये अ असतो लपलेला म्हणून र चा आर आणि अ चा ए आणि त चा T.
T.
शेवटी स त आकारांत आले, ए वापरायचा नाही. भारत. हम्म हा सांग
आपला.
आपलं नाव. आपण नावाच्या स्पेलिंग सध्या सुरुवातीला शिकायला लागलो. नावाच्या, हा नाव सांग.
मी सांगू मॅडम? मी सांगू मॅडम?
हा हा छान.
लता.
लता, ल ता.
ता. मॅडम मी सांगू?
बघा, थांब अनन्या. एल ए सांग.
L A
हा L A T A.
T A.
बघा, बरेच विद्यार्थी बरेच विद्यार्थी का हे एल कॅपिटल आहे, ह्याला कॅपिटल अक्षर म्हणायचं.
Madam मी सांगू?
तर स्मॉल लेटर सुरुवातीला सुरुवातीला स्मॉल लेटर लिहायचं नाही. कुठलेही नावाचं स्पेलिंग तयार करताना पहिलं अक्षर कसं पाहिजे? कॅपिटल पाहिजे. लता. हा आता बघा, माला.
कमला कमला Kamala.
हा हा सांग तू.
M A L A L A.
हा एम ए, हा M A L A. Mayur समजायले का? बघ, एम माचा एम ए आणि लाचा एल ए.
Madam Kamala Kamala.
हा Kamala, Kamala. हा हा सांग.
मॅडम मी सांग.
हा सांग नंदिनी, सांग.
K K M A M A L A.
हा के ए. नंदिनीला सांगू द्या, अनन्या. हा बघा, क चा के, म चा एम ए आणि ला चा एल ए. लक्ष द्या, क अकारांत आहे तरी पण त्याच्यामध्ये अ तिथे ए वापरायचा आहे नंदिनी, कारण क मध्ये अ मिळवलेला असतो. क अधिक अ म्हणून ए क अधिक अ बरोबर पूर्ण क झालेला असतो तो, म्हणून तिथे ए वापरायचं आहे. K A M A L A. हा Tara.
Kamala Tara. A T A R A.
हा सांग. हा हा तारा, टी ए आर ए. हा मयूर सांग एखादं नाव. हा पटकन. हा
Mauli.
उ आले ना त्याच्यामध्ये, आपण उकारामध्ये बघायचं उचा. हा
Sagar.
हा सागर. आपण काल पण सा सागर सगर शब्द पाहिला होता की नाही? काय काय पाहिलं होतं काल? सगर.
गर.
हा सांग.
S A
हा
G A R.
हा R. बघा, सागरचं साचा एस ए, जीचा जी ए आणि आरचा रचा आर. काल सगरचं स्पेलिंग आज हे चालू होतं, S A G A R, आणि सागरचं सुद्धा तेच आहे. आपण काय करायला लागलो, तुम्हाला कोणत्याही नावाचं स्पेलिंग तयार करता आलं पाहिजे. पाठ न करता, पाठांतराची गरजच नाही, पाठांतर सोडून द्या, विसरून जा. तुम्हाला हे जर तुम्ही चांगलं शिकलात, कोणतंही स्पेलिंग तुम्हाला झटपट करता येतं. हा झालं आता सातारा. साता हा मयूर सांग.
S A T A R A.
हा S A T A R A. छान. सातारा. बघा शेवटी काना आलाय म्हणून त्या कान्याचा ए वापरलाय आपण. S A T A R A Satara. हा आता परत बघा, Warad.
Satara. Appa.
वा आप्पा असते, आप्पा नसते ते, वारद.
Warad.
हा सांग.
V A
हा व्ही ए र ला. हा का हा आणि हा D, V A R A D.
R A R A D. D.
बघा तुम्हाला कानाच्या स्पेलिंग समजल्या कशी करायच्या?
हो.
हा
हो.
सगळ्यांना?
हो.
आणि आ जर सुरुवातीला आलं तर काय वापरायचं? आच्या ऐवजी आला ए वापरायचं, आणि आ म्हणजेच काना, काना असेल तर ए वापरायचं. समजलं का?
हो.
बघा कोणत्याही कोणत्याही नावाचं कितीही मोठं अक्षर असेल, शब्द असेल तरी आपण हे जर व्यवस्थित शिकलो तर त्याचं आपल्याला स्पेलिंग तयार करता येतं. बघा.
हा बघा, आकाश. आ का श. हा सांगा.
ए मॅडम मी K
ए हा K S H आकाश, बरोबर आहे.
S H S H.
आणि शारदा. आणि मग बाकीचे तुम्हाला परत घरी करायला देऊ.
मी सांगू?
हा सांग शारदाची, शारदाची सांग, शारदाची.
मानव. S H A
हा S H A R A D.
R A D.
हा S H A R A D.
D D. E
तर बस झाल्या एवढ्या.
ताई.
हा हा ये ये राहिलं शारदा. हा हा त्या ताई ती ई वेलांटी ती नाही हिची, ती त्या वेलांटीच्या वेळेस घेऊ आपण.
मॅडम ताई.
बघा, समजले का तुम्हाला आकारांत शब्द? ह्या कालचं अकारांत होतं, आज हे शब्द आकारांत म्हणायचं.
हो हो.
याला काय म्हणायचं? आकारांत.
आकारांत.
अकारांत म्हणजे साधं अक्षर आणि आ आ म्हणजे आकारांत, आ म्हणजे काना.
आकारात लाल.
काना असलेल्या शब्दांचा आपण आज स्पेलिंग शिकलो.
लाल.
सगळ्यांना समजलं? तर काय करा, हे लिहून घ्या आणि मग तुम्हाला घरी करायला दुसरे शब्द त्याच्या आणखी.
हो. मानव.